मग हे वरचं दूध आलं कुठून, हा बी विषय. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये दूध उत्पादक शेतकऱ्यांची आज या निमित्तानं बैठक घेतली, त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या आणि आज बऱ्याच शेतकऱ्यांना, दूध उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान 5 रुपये मिळालं पाहिजे होतं. बऱ्याचशा त्रुटी आढळल्यामुळं असणारे संघ आणि जे असणारे संकलन करणारे चेअरमन असतील, प्रमुख असतील, त्यांच्या बऱ्याचशा त्रुटी राहिल्यामुळं आज या ठिकाणी बऱ्याचशा शेतकऱ्यांना 5 रुपये अनुदान मिळालेलं नाही. ते अनुदान मिळणं म्हणजे आता बऱ्याचशा शेतकऱ्यांची मागणी अशी आली की हे जी मुदत होती 2 महिन्याची, ती मुदत अजून वाढवून देऊन शेतकऱ्यांना 5 रुपये अनुदान प्रत्येक लिटरला मिळण्याचं या निमित्तानं मागणी केली लोकांनी आणि ती मागणी या निमित्तानं मी माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री दोन्ही आणि दुग्ध विकास मंत्री विखे साहेब यांच्या कानावरती घालून शेतकऱ्यांचं हे जी मागणी आहे की जे पोर्टल बंद आहे ते पोर्टलला अजून या निमित्तानं ओपन करून शेतकऱ्यांना त्याच्यावरती अपलोड करण्याचं, परत एकदा त्या पोर्टलवरती अपलोड करण्याचं आपण सांगण्याचं काम या निमित्तानं आपण करतोय. आणि नक्कीच या सगळ्या विषयामध्ये, कारण दुग्ध व्यवसाय हा व्यवसाय करत असताना आपण हा व्यवसाय डिमांड आणि सप्लाय या गोष्टीवरती महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 2 कोटी 10 लाखाचं संकलन होतं आहे. महाराष्ट्राची लोकसंख्या आज जर बघितली साधारणतः 14 कोटीच्या आसपास जरी म्हणलं, प्रत्येक माणसाला 250 ml जरी दूध म्हणलं तरी 3.5 कोटी लिटर या निमित्तानं महाराष्ट्राला दूध लागतं. परंतु संकलन 2 कोटी 10 लाखच संकलन महाराष्ट्रात होतं. मग हे वरचं दुधाची मोठ्या प्रमाणात भेसळ आहे, तर ही भेसळ थांबवणे सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. ही जर भेसळ थांबवली तर शेतकऱ्यांच्या दुधाला अनुदान देण्याची गरज नाही. नक्कीच हा भाव जवळजवळ 40 रुपयेपर्यंत हा 100% जाईल आणि या भेसळवरती सुद्धा आवाज उठवण्याचं काम येणाऱ्या अधिवेशनामध्ये करतो.